श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज मी व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओचा विषय आहे देवपूजेबद्दल काही महत्त्वाचे नियम, जे सर्वांना अवश्य माहीत असले पाहिजे. बघूया कुठले आहेत जे नियम जे आपण सगळ्यांनी फॉलो करायचे आहेत. देवपूजा करताना आपल्याला मांसाहार, मद्यप्राशन केल्यानंतर देवपूजा कधीही करायची नाही आहे. त्याचबरोबर शौचालयाला जाऊन आल्यानंतर लगेच देवपूजा करू नये. जर तुम्ही शौचाला जाऊन आल्यानंतर स्नान केला तर तुम्ही देवपूजा करू शकता. त्याचबरोबर एखाद्या कारणावरून जर कुणाशी भांडण झाले असेल तर देवपूजा करू नये. जर क्रोधित असाल तरीही देवपूजा करू नये. त्याचबरोबर आपण जर एखादे काम केल्यानंतर शरीराला त्याची घाण गंदगी लागली असेल, कपडे खराब झाले असतील तर त्यानंतर देवपूजा करू नये. त्याचबरोबर पारुशा अंगाने म्हणजेच आंघोळीशिवाय देवपूजा करू नये. नेहमी पूजेला बसतेवेळी स्नान करून बसावे. स्वच्छ कपडे घालून मगच देवपूजा करावी. त्याचबरोबर देवपूजा ही आपल्याला दुपारी बारा वाजेच्या अगोदर करून घ्यायची आहे. देवपूजा करताना महादेवाला महादेवाच्या पिंडीखाली लाल वस्त्र अंथरू नये. ह्या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत ज्या आपण देवपूजा करतेवेळी लक्षात ठेवायच्या आहेत. आपण जर मद्यप्राशन, मां मांसाहार केला असेल तर आपल्याला चुकूनही देवपूजा करायची नाही आहे. त्याचबरोबर एखाद्या कारणावरून जर आपलं कोणाशी भांडण झालं असेल किंवा आपल्याला राग आला असेल किंवा तर आपण देवपूजा करू नये. त्याचबरोबर आपण जर एखादे काम केल्यानंतर शरीराला त्याची घाण गंदगी लागली असेल तर कपडे खराब झाले असतील तरी देखील आपल्याला देवपूजा करायची नाही आहे. देवपूजा ही नेहमी ब्रह्ममुहूर्तावरच करावी. आपल्याला देवघरामध्ये जे आसन असतं ते लाल रंगाचं महादेवाच्या पिंडीखाली नसावं. त्याच त्याच्या जागेवरती तुम्ही महादेवाच्या पिंडीखाली एखादी पितळेची प्लेट किंवा तांब्याची प्लेट ही ठेवू शकता व लाल आसन देवघरामध्ये वापरू शकता.
ह्या होत्या काही टिप्स आणि माहिती आपल्याला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.